श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाने घरात कोणती झाडे लावणे शुभ आहे हे सांगितले आहे. घरात लावल्याने अकाली मृत्यू टाळता येतो आणि कुटुंबात सुख समृद्धी देखील टिकून राहते. भक्त म्हणतात की जिथे घरात हिरवळ असते तिथे आनंद आपोआप येतो. अंगणात किंवा घराच्या प्रवेशद्वारावर काही खास झाडे लावली तर जणू काही देवी लक्ष्मी तिथे कायमचे वास करते. आणि हेच कारण आहे की खूप श्रीमंत लोक ज्यांच्या राजवाड्यांमध्ये सर्व सुखसोयी आहेत हे देखील त्यांच्या घरात ही झाडे लावतात, कारण त्यांना माहिती आहे की ही फक्त झाडे नाहीत तर आनंद, समृद्धी आणि संरक्षणाचे प्रतीक आहे. एकदा द्वारकेतील राजवाड्यात देवी रुक्मिणीने भगवान श्रीकृष्णाला खूप प्रेमाने एक प्रश्न विचारला. हे प्रभू, कृपया मला सांगा की माणसाने आपल्या घराभोवती कोणती झाडे लावावी? घरासमोर लावलेली कोणती झाडे गरिबी दूर करू शकतात आणि शत्रू, रोग, भीती, भूत, पिशाच यांसारख्या समस्या टाळण्यासाठी कोणती झाडे सर्वात शुभ आहेत? श्रीकृष्ण हसले, जणू काही त्यांच्या मनात काही गोड आठवण जागे झाली होत आहेत. ते म्हणाले, देवी, आज तुम्ही मानवजातीच्या कल्याणासाठी एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. सत्य हे आहे की झाडांचे योगदान इतके मोठे आहे की ते शब्दात वर्णन करता येणार नाही. झाडे नेहमीच पूजनीय राहिली आहेत. ते केवळ जीवनच देत नाहीत तर कुटुंबाच्या सुख शांतीचे रक्षण देखील आहेत. पण तुमचा प्रश्न फक्त सामान्य वनस्पतीबद्दल नाही. तुम्ही त्या विशेष झाडांबद्दल विचारले आहे जे घरासमोर लावल्यास खूप शुभ परिणाम देतात. हो, हे खरे आहे की झाडे घराचे सौंदर्य वाढवतातच असे नाही, तर पर्यावरण शुद्ध देखील करतात. ते वातावरणात सकारात्मक ऊर्जेचा भर घालतात आणि मानसिक विकार दूर करतात. घराच्या प्रवेशद्वारावर योग्य रोपे लावली तर जणू काही अदृश्य देव त्या घराचे रक्षण करण्यासाठी उभे असतात. रोग, गरिबी, भीती तिथे प्रवेश करत नाही. या वनस्पतीच्या उपस्थितीने वास्तुदोषही नष्ट होतात. पण ज्याप्रमाणे काही झाडे घरासाठी वरदान असतात, त्याचप्रमाणे काही झाडे चुकीच्या ठिकाणी लावल्यास दुःख, अशांतता आणि गरिबी येते. म्हणून झाडं लावण्यापूर्वी घराच्या अंगणात कोणते झाड आनंद आणेल आणि कोणते झाड नकळत संकटांना आमंत्रण देऊ शकते हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आणि हे स्पष्ट करण्यासाठी मी तुम्हाला एक प्राचीन कथा सांगते. त्या कथेवरून तुम्हाला हे रहस्य स्पष्ट होईल की घराजवळ झाडे लावणे हे केवळ सजावटीचे काम नाही, तर जीवनाची दिशा बदलणारे एक अद्भुत शास्त्र आहे. भक्तांनो, पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायमचा राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता असे लिहून तुमची उपस्थिती नोंदवा.
हे देवी रुक्मिणी, तुम्ही ही कथा काळजीपूर्वक ऐका आणि ज्याला ही कथा आवडते त्याचे शेकडो पाप नष्ट होतात आणि त्यांचे दारिद्र्य नष्ट होते. मग देवी रुक्मिणी म्हणते, प्रभू, मी ही कथा नक्कीच पूर्णपणे लक्षपूर्वक ऐकेन, कृपया मला ही कथा सांगा. मग भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, ही प्राचीन काळाची गोष्ट आहे. मध्य भारतात एक अतिशय सुंदर शहर होते. त्या शहरात गोपाळ नावाचा एक वैश्य त्याची पत्नी सुमित्रासोबत राहत होता. गोपाळ भगवान विष्णूंचा भक्त होता आणि तो दररोज भगवान विष्णूची पूजा करायचा. गोपाळची पत्नी सुमित्रा ही देखील घरकामात कुशल होती. घरात धनाची कमतरता नव्हती. देवाच्या कृपेने तिच्याकडे सर्वस्व होते. असे बरेच दिवस गेल्यानंतर गोपाळची पत्नी, जिचे नाव सुमित्रा होते, तिने तिच्या अंगणात काही झाडे लावली आणि त्या झाडांना दररोज पाणी अर्पण करून त्यांची सेवा करू लागली. सुमित्राला वृक्षारोपणाबद्दल माहिती नव्हती. तिने फक्त तीच झाडे लावली जी तिला आवडायची. तिने तीच झाडे तिच्या घराच्या अंगणात लावली जी अशुभ होती. त्यामुळे त्या वैश्य गोपाळला व्यवसायात मोठे नुकसान होऊ लागले. तिच्या घरात दररोज भांडणे होऊ लागली. पती पत्नींमध्ये वारंवार वाद होत असत. त्यांच्या आयुष्यात अनेक अडचणी येऊ लागल्या आणि हळूहळू गोपाळचा संपूर्ण व्यवसाय बुडाला आणि त्याची सर्व संपत्ती नष्ट झाली. आता गोपाळकडे धान्य खरेदी करण्यासाठीही पैसे नव्हते. तो उपाशी राहिला, ज्यामुळे त्याची पत्नी संतापली. ती तिच्या पतीला काहीतरी काम करायला सांगायची. मग गोपाळ काम मागण्यासाठी गावात फिरू लागला, पण त्याला कुठेही काम मिळाले नाही. तो येऊन त्याच्या पत्नीला म्हणाला, अरे प्रिये, मला कोणी काम देत नाही, आता मी कुठे काम शोधू? दोघेही पूर्णपणे निराश झाले होते. दोघांकडेही काम सुरू करण्यासाठी काहीही नव्हते. गोपाळने आपल्या पत्नीचे सर्व दागिने विकले आणि जे काही पैसे मिळाले त्यातून पोट भरले. हे अशुभ झाड लावल्यामुळे दोघांनाही अत्यंत गरिबी आणि जीवनात समस्यांचा सामना करावा लागला. पण दोघांनाही हे माहीत नव्हते. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी वैकुंठ लोकातील त्यांच्या भक्तांची ही दुर्दशा पाहत होते. तेव्हा देवी लक्ष्मी भगवान विष्णूंना म्हणाली, हे प्रभू, तुम्ही तुमच्या भक्तांना मदत करणार आहात का? गोपाळ तुमचा महान भक्त आहे, तो दररोज तुमची पूजा करतो. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, मी गोपाळला नक्कीच मदत करेन, पण त्याआधी मला त्याची परीक्षा घ्यावी लागेल. म्हणूनच मी स्वतः त्याच्या घरी जातो आणि त्याची परीक्षा घेतो. भगवान विष्णू संतांचा वेश धारण करून पृथ्वीवर प्रकट होतात. संतांच्या वेशात भगवान विष्णू गोपाळच्या दारात जातात आणि विनवणी करू लागतात. मग साधूला दाराशी येताना पाहून गोपाळ त्याचे स्वागत करतो आणि म्हणतो, साधू महाराज, कृपया या गरीब माणसाच्या घरी या, मी तुम्हाला कशी मदत करू शकतो?
साधूच्या रूपात भगवान विष्णू म्हणतात, हे महाराज, मी तीर्थयात्रेला आलो आहे. मी विश्रांतीसाठी जागा शोधत आहे. जर तुम्हाला काही हरकत नसेल तर कृपया मला तुमच्या घरात जागा द्या. मी अनेक दिवसापासून उपाशी आहे. जर मला काही अन्न मिळाले तर ते खूप मोठे उपकार होईल. साधू महाराजांचे असे शब्द ऐकून गोपाळ म्हणाला, हे साधू महात्मा, तुम्ही निश्चितच एका धार्मिक आत्म्यासारखे दिसता. तुमच्या चेहऱ्यावर खूप तेज आहे. मला तुमची सेवा करण्याचे भाग्य मिळत आहे. तुमची सेवा करून मला खूप आनंद होईल. कृपया घरात या. मग ते साधू महाराज आणि गोपाळ घरात जातात आणि विश्रांती घेऊ लागतात. गोपाळ त्या साधू महाराजांची खूप चांगली सेवा करतो, पण त्यांच्याकडे अन्नाचा एक कणही नाही. म्हणून तो त्याच्या पत्नीला म्हणतो, प्रिये, आमच्या घरी आलेले साधू खूप धार्मिक वाटतात. आपण त्याच्या जेवणासाठी काहीतरी करायला हवे. मी गावात जाऊन कोणाकडे तरी पैसे मागतो. असे म्हणत गोपाळ गावातील एका सेठाच्या घरी जातो आणि सेठला काही पैसे देण्याची विनंती करतो. पण तो शेठ त्या गोपाळ वैश्याला पैसे देण्यास नकार देतो आणि म्हणतो की तुमच्याकडे एक पैसाही नाही, तुम्ही माझे पैसे कसे परत कराल? मग गोपाळ म्हणतो, अरे सेठ, कृपया मला काही पैसे द्या, मी ते लवकरच तुम्हाला परत करेन. जर मी पैसे परत करू शकलो नाही तर तुम्ही माझे घर घेऊ शकता. गोपाळचे म्हणणे ऐकून व्यापाऱ्याला त्याची थोडीशी दया येते आणि तो त्याला पैसे देण्यात म्हणतो की वैश्य, जर तू पैसे परत केले नाहीस तर तू स्वतः तुझे घर माझ्या स्वाधीन कर. मग तो वैश्य गोपाळ म्हणतो, हे व्यापाऱ्या, मी वचन देतो की जर मी पैसे परत केले नाहीत तर मी माझे घर तुला स्वाधीन करेन. गोपाळ व्यापाऱ्याकडून पैसे घेऊन बाजारातून दूध, तांदूळ, भाज्या, पीठ, साखर इत्यादी खरेदी करतो आणि आपल्या घरी परततो. मग तो आपल्या पत्नीला म्हणतो, हे प्रिये, तू त्या संत आणि ऋषींसाठी जेवण बनवतेस. मग गोपाळची पत्नी सुमित्रा जेवण बनवते आणि त्या संत आणि ऋषींना वाढते. अशा प्रकारे गोपाळची भक्ती आणि निष्ठा पाहून ते संत महाराज खूप आनंदी होतात. जेवण केल्यानंतर ते गोपाळला म्हणतात, हे वैश्य, तुझ्या भक्तीने आणि आदराने मी खूप आनंदी आहे. तुमची इच्छा काहीही असो, मला सांगा, मी ती नक्कीच पूर्ण करेन. मग गोपाळ म्हणतो, हे महात्म्या, तुमचे आशीर्वाद आमच्यासाठी सर्वस्व आहे. पण मला तुमच्याकडून हे जाणून घ्यायचे आहे की कोणत्या पापामुळे मला गरिबीचे दुःख सहन करावे लागत आहे.
आम्ही भगवान विष्णूची पूजा केली आहे, मग आमच्या आयुष्यात गरिबी का आली? याचे कारण काय आहे आणि ही गरिबी दूर करण्यासाठी मी कोणते उपाय करावेत? मग तो संत म्हणतो, हे वैश्य, जेव्हा मी तुमच्या दाराशी आलो तेव्हा मी स्वतः ठरवले होते की तुमच्या आयुष्यात अत्यंत गरिबी आणि संकट आहे, कारण तुमच्या घरासमोर झाडे तुमच्या गरिबीचे कारण आहेत. म्हणूनच तुम्ही ही झाडे काढून टाकावीत आणि त्याच्या जागी शुभ वनस्पती लावाव्यात. तुमच्या पत्नीने तुमच्या घरासमोर लावलेली झाडे अशुभ आहेत, त्यांच्यामुळेच तुम्हाला अशी दुर्दशा सहन करावी लागत आहे. मग गोपाळ म्हणतो, हे महात्म्या, कृपया मला सांगा की घरासमोर कोणती झाडे लावावी जेणेकरून घरात सुख समृद्धी राहील आणि कोणती झाडे लावू नयेत. कृपया मला सविस्तरपणे सांगा, मी तुमचा खूप आभारी राहीन. मग तो संत म्हणतो, हे वैश्य, ठीक आहे, आता मी तुम्हाला त्या शुभ वृक्षांबद्दल सांगेन जे घराजवळ लावल्यास शुभ फळे मिळतात, म्हणूनच तुम्ही लक्षपूर्वक ऐका. वैश्य, गोपाळ, जलाशयाजवळ पिंपळाचे झाड लावा. पिंपळाचे झाड लावल्याने मिळणारे फळ शेकडो यज्ञांइतके असते. जेव्हा पिंपळाची पाने त्या जलाशयात पडतात तेव्हा ते पिंडासारखे बनतात आणि पूर्वजांना संतुष्ट करतात. यामुळे सर्व प्रकारचे पितृदोष संपतात. जो व्यक्ती दररोज स्नान करून पिंपळाच्या झाडाला स्पर्श करतो तो सर्व पापांपासून मुक्त होतो आणि कधीही पराभूत होत नाही. पिंपळाला स्पर्श केल्याने लक्ष्मी येते आणि त्याला प्रदक्षिणा घातल्याने आयुष्य वाढते. पिंपळाच्या मुळात भगवान विष्णू, खोडात भगवान शिव आणि समोर भगवान ब्रह्मा राहतात. अमावस्येला पिंपळाला नमस्कार केल्याने मिळणारे फळ 1000 गायींच्या दानाइतके आहे. या जगात पिंपळासारखे कोणतेही झाड नाही. भगवान हरी स्वतः या झाडाच्या रूपात पृथ्वीवर उपस्थित आहेत. पिंपळाच्या झाडाला दुखापत करणे किंवा त्याची फांदी तोडणे हे मोठे पाप मानले जाते. असा व्यक्ती नरकात राहतो आणि जो पिंपळाला मुळापासून तोडतो तो कधीही नरकापासून वाचत नाही. वैश्य, आता मी तुम्हाला आणखीन एका झाडाबद्दल सांगेन. आवळ्याचे फळ सर्व जगात प्रसिद्ध आहे आणि ते अत्यंत पवित्र आहे. आवळा लावल्याने स्त्री पुरुष जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होतात. हे पवित्र फळ भगवान विष्णूंना प्रसन्न करणारे आणि शुभ मानले जाते. ते खाल्ल्याने सर्व पापांपासून मुक्तता मिळते. आवळा खाल्ल्याने आयुष्य वाढते. त्याचे पाणी पिल्याने रोगांचा नाश होतो आणि आवळ्याला पाणी अर्पण करून स्नान केल्याने दारिद्र्य दूर होते आणि सर्व प्रकारची समृद्धी प्राप्त होते. ज्या घरात आवळा नेहमीच असतो त्या घरात भूत, आत्मे आणि राक्षस कधीही येत नाहीत.
एकादशीच्या दिवशी आवळ्याची पूजा केल्याने जगातील सर्व तीर्थक्षेत्रांपेक्षा मोठे फळ मिळते. ज्या व्यक्तीच्या घराजवळ आवळ्याचे झाड असते त्या व्यक्तीचे लक्ष्मीनारायण तेथे वास करतात. तिसरे म्हणजे अशोक वृक्ष. अप्सरा अशोक वृक्षात राहतात. हे वृक्ष दुःखाचा नाश करते आणि निराशेचा नाश करते. घराजवळ हे वृक्ष लावल्याने घरात शांती आणि आनंद राहतो. अशोक वृक्ष शीतलता आणि तारुण्य प्रदान करतो. जेव्हा देवी लक्ष्मीने सीतेचे रूप धारण केले तेव्हा रावणाने तिचे अपहरण केल्यानंतर तिचे निवासस्थान अशोक वाटिका येथे होते. अशोक वृक्षाने माता सीतेची खूप सेवा केली, म्हणून माता सीतेने अशोक वृक्षाला आशीर्वाद दिला की हे झाड जिथे असेल तिथे ती नेहमी तिथे राहील. चौथे म्हणजे पाकर वृक्ष. प्रत्येक व्यक्तीने पाकर वृक्ष लावावा. या वृक्षाला लावल्याने मिळणारे फळ एका महान यज्ञाच्या बरोबरीचे आहे. या युगात मानव यज्ञ करू शकत नाही, म्हणूनच त्यांनी पाकर वृक्ष लावावा. पाचवे नियम वृक्ष आहे. नियम वृक्ष लावल्याने सूर्यदेव प्रसन्न होतात. नियम वृक्ष दीर्घकाळ आयुष्य देणारा मानला जातो. घराजवळ लावल्याने विविध प्रकारच्या आजारांपासून मुक्तता मिळते आणि माता लक्ष्मीला नियमांची पाने आवडतात, म्हणूनच ती नियम वृक्षाजवळ राहते. घरासमोर नियम वृक्ष लावल्याने संपत्ती आणि समृद्धी येते. सहावे जांभळाचे झाड आहे. जर एखाद्या व्यक्तीला मुलगी हवी असेल तर त्याने जांभळाचे झाड लावावे. ज्या व्यक्तीच्या घरासमोर जांभळाचे झाड आहे त्याच्या घरात मुलगी जन्माला येते, ज्यामुळे कुटुंबाचा अभिमान वाढतो. सातवे बेलवृक्ष आहे. भगवान शिव आणि देवी पार्वती बेलवृक्षात राहतात, म्हणूनच जर बेलाच्या झाडाजवळ गुलाबाचे रोप लावले तर शिव आणि पार्वतीचे आशीर्वाद मिळतात. त्या घरात कधीही दुःख किंवा दारिद्र्य येत नाही. त्या घरात कधीही अकाली मृत्यू होत नाही आणि कोणतीही स्त्री विधवा होत नाही. आठवे स्थान नारळाचे झाड आहे. नारळाचे झाड लावल्याने पुरुष अनेक प्रतिभावान मुलांचा पिता बनतो. नारळ हा कोणत्याही धार्मिक विधीचा एक आवश्यक भाग आहे. तो अत्यंत शुभ मानला जातो. गंधर्व कुंड आणि मोगरा वृक्षांमध्ये राहतात, म्हणूनच घराजवळ हे रोप लावल्याने कामात यशस्वी आणि शुभ परिणाम मिळतात. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.